नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत जे काही साठवणीचे धान्य आहे, गहू असेल, ज्वारी असेल, त्या धान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव होत असतो. त्या किडींचा प्रादुर्भाव होणे म्हणून कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, मार्केटमध्ये कुठले औषधं आहे, कुठले कीटकनाशक उपलब्ध आहे, कशा पद्धतीने वापर करायचा, या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये त्या ठिकाणी हे जे काय सुमिटोमो कंपनीचं सेलफॉस या नावाने उपलब्ध आहे किंवा सॉल कॉर्पोरेशन लिमिटेडचं सिलिओसो प्लस या नावाने सुद्धा उपलब्ध आहे किंवा इतर कंपनीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मॉलिक्युलची उल्लेख केला तर ॲल्युमिनियम फॉस्फेट छप्पन टक्के नावाचं याच्यामध्ये मॉलिक्युल आहे. हा मॉलिक्युल तुम्हाला याचा वापर कसा करायचा, हे एक गॅस पॉयझन आहे. हे गॅस पॉयझन तुम्ही काय करायचं आहे, जे काय तुमच्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काय धान्याची थप्पी असते किंवा कणगी असते, त्या कणगीमध्ये तुम्हाला याला बारीक बारीक छिद्रे पाडून त्या ठिकाणी कणगीमध्ये ठेवून द्यायचे आहे. जर तुम्ही याचा वापर केला तर तुमचे जे काही साठवणीचे धान्य आहे तिच्यामध्ये कुठल्याच प्रकारची कीड तुम्हाला बघायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी सोबत जोडून राहा. धन्यवाद.